आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी पहिल्याच भाषणात विधानभवन गाजवले झोपडपट्टीवासियांना घरे एमआयडीसी सह नुकी मांडले मुद्दे कराड दक्षिण विधानसभेचे आमदार डॉक्टर अतुलबा भोसले यांनी आपल्या पहिल्याच भाषणात विधानभवन गाजवले त्यांनी कराड दक्षिणमधील झोपडपट्टीवासियांना हक्काची पक्के घरे कराडची एम डी सीमधील गुंतवणूक व विस्तार तसेच विकास प्रकल्पांना गती देण्याबाबतचे मुद्दे मांडत सभागृहाचे लक्ष वेधून घेतले राज्यपालांच्या अभिभाषणानंतर ते बोलत होते अध्यक्ष महोदय मी राज्यपालांच्या अभिभाषणावर बोलण्यासाठी उभा आहे या महाराष्ट्र राज्यांनी देशाला दिशा दिली प्रेरणा दिली आचार दिला विचार दिला अशा राज्याच्या प्रगतीचा दाखला हा राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणातनं मिळाला आहे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचाराचा वारसा माझ्या मतदारसंघाला आहे यशवंत भूमी म्हणून या मतदार मतदारसंघाची ओळख आहे या मतदारसंघाची संस्कृती जपण्याची जबाबदारी मतदार, मतदार बांधवांनी माझ्यावर सोपवलेली आहे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब म्हणायचे गावामध्ये शिरून मोठ्या मोठ्या हवेल्या पाहिल्या तरी त्या गावची वेस विसरायची नसते ही कृतज्ञता मला परिस्थितीने शिकवलेली आहे आदरणीय अध्यक्ष महोदय मला एका गोष्टीचा खऱ्या अर्थानं आनंद आहे की महाराष्ट्र राज्य परकीय गुंतवणुकीच्या बाबतीमध्ये सगळ्यात जास्त गुंतवणूक ज्या राज्यामध्ये होतं असं राज्य आहे दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षामध्ये सव्वा लाख कोटी रुपयाची परकीय गुंतवणूक ही महाराष्ट्र राज्यामध्ये झालेली आहे आणि ह्या आर्थिक वर्षामध्ये एप्रिलपासून सप्टेंबरपर्यंत एक लाख तेरा हजार कोटी रुपयाची आर्थिक गुंतवणूक ही आपल्या राज्यामध्ये झालेली आहे आणि त्यामुळं मागच्या वर्षीच्या नव्वद टक्के गुंतवणूक ही यावर्षी सहा महिन्यामध्येच झालेली आहे खऱ्या अर्थानं मला माझ्या मतदारसंघातला प्रश्न देखील आजच्या या अभिभाषणाच्या दरम्यान मांडायचा आहे की केंद्र सरकारने मागच्या दहा वर्षामध्ये तीन कोटी पक्की घरं देण्याच्या बाबतीमधलं काम ह्या देशामध्ये केलं आणि केंद्र सरकारचं आता धोरण आहे की या दोन हजार चोवीस पासून एकोणतीस पर्यंतच्या पाच वर्षामध्ये आणखीन तीन कोटी घरं ही केंद्र सरकार आपल्या देशामध्ये देणार आहे आणि त्यामुळं राज्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर पक्की घरं करण्याचं चा काम चालू आहे दोन हजार चौदा पासून आत्तापर्यंत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण या अंतर्गत एकोणीस लाख पंचावन्न हजार पाचशे अठ्ठेचाळीस घरकुलांना मंजुरी मिळालेली आहे आणि त्यापैकी बारा लाख त्रेसष्ट हजार घरकुलांचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे त्याचबरोबर प्रधानमंत्री आवास योजना शहरी राबवत असताना या योजनेअंतर्गत तीन लाख ब्याऐंशी हजार दोनशे घरांचं बांधकाम हे प्रगतीपथावर आहे आणि त्याच्यासाठी केंद्र सरकारने एक्केचाळीसशे पन्नास कोटी रुपये दिलेले आहेत राज्य सरकारनी चौवेचाळीसशे पंच्याहत्तर कोटी रुपये खर्च केलेले आहेत माझ्या मतदारसंघामध्ये पाटण कॉलनीमध्ये पन्नास वर्षापासून जे लोकं राहतात त्यांना पक्की राहण्याची घरं नाही आहेत आणि ज्या जमिनीवर त्यांची झोपडपट्टी आहे त्या जमिनीची लँड यूज परमिशन चेंज करण्याच्या बाबतीमधला प्रस्ताव हो। आम्ही आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांजवळ दिलेला आहे त्याच्यावर निश्चित स्वरूपी येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या माध्यमातून सगळी कारवाई उचित ती होईल आणि त्यामुळं लँड यूज परमिशन चेंज झाल्यानंतर निश्चित स्वरूपी पक्की राहण्याची घरं पाटण कॉलनीचा परिसर असेल आमच्या कराडच्या छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमच्या जवळचा परिसर असेल किंवा मलकापूरचा परिसर असेल या सगळ्या परिसरामध्ये पक्की राहण्याची घरं ही देण्याचं काम निश्चित स्वरूपी येणाऱ्या काळामध्ये होईल अध्यक्ष महोदय परकीय गुंतवणूक जशी मोठ्या प्रमाणावर आपल्या राज्यात होते तशी देशामधली गुंतवणूक देखील आपल्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर होते नेक्स्ट नावाची ट्रॅक्टरची कंपनी आहे त्यांची खऱ्या अर्थानं भेट मी आदरणीय आमचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची घालून देणार आहे आणि त्यांनी एक प्रस्ताव ठेवलेला आहे की कराडला जर का एमआयडीसी मध्ये आम्हाला जागा उपलब्ध झाली तर जवळ जवळ तेराशे मुलांच्या हाताला काम मिळेल इतका मोठा उद्योग हा कराडमध्ये उभा होऊ शकतो आणि मोठी गुंतवणूक देखील कराडमध्ये होऊ शकते आमच्या एमआयडीसी मध्ये पुरेशी जागा उपलब्ध आहे का याचं अवलोकन केल्यानंतर एखादी मिनी एमआयडीसी देखील या प्रकल्पासाठी आपल्याला करता येते का याचा देखील या प्रयत्न हा येणाऱ्या का काळामध्ये करण्याच्या बाबतीमधला आमचा सगळ्यांचा मानस आहे आज आपण मला इथं बोलण्याची संधी दिली याच्याबद्दल आपले मनापासून आभार मानतो